आज सिल्लोड शहरात भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयास भेट दिली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सर्वात जास्त म्हणजे 4730 जन्मदाखल्याची नोंद झाली आहे. सिल्लोड उपविभागीय अधिकारी कार्यालयात ही नोंद घेतली गेली. इतक्या प्रचंड मोठ्या संख्येत अचानक नोंद घेण्याचे कारण अस्पष्ट आहे, असे किरीट सोमय्या यांनी सांगितले. उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण, तहसीलदार संजय भोसले, मुख्याधिकारी सय्यद रफीक कंकर यांना त्यांनी याबाबत खोचक प्रश्न देखील विचारलेत. सदर बाब अत्यंत गंभीर असून चुकीचे कामे केल्यास अधिकाऱ्यांवर कारवाई होईल, असा सज्जड इशारा सुद्धा त्यांनी यावेळी दिलाय. नोंद घेण्यासाठी गेलेल्या शासकीय कार्यवाहीची देखील त्यांनी सखोल माहिती घेतली. नोंद घेण्याच्या प्रक्रियेत त्रुट्या आढळल्यास अधिकारी जबाबदार राहतील, असे ते म्हणाले. त्यांच्या या दौऱ्यामुळे सिल्लोड तालुक्यातील अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले असून कालपासून कागदपत्रे जमा करण्यासाठी त्यांची दमछाक सुरू आहे.
2024मध्ये उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचा अधिकार मॅजिस्ट्रेटकडून तहसीलदार SDMला देण्यात आला. त्यात मोठ्या प्रमाणात काही शहरात गोंधळ झाला आहे हे आता लक्षात आलं. महाराष्ट्रात बांगलादेशी लोकांचे 2 लाख अर्ज आले जन्मपत्र घेण्यासाठी, त्यापैकी एक सिल्लोड आहे. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात, ज्यात छत्रपती संभाजीनगर शहर पण आहे, एकंदर 10,068 ॲप्लिकेशन आले. 9 तालुके, संभाजीनगर शहर, 10,068 पैकी 4,730 अर्ज.